नमस्कार मी सर्जेराव साळवे Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मोहोळ तालुक्यातील पापरी परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. वादळी वाऱ्यामुळे पापरी परिसरातील केळी बाग भुईसपाट. पापरी गावातील दत्ता कदम या शेतकऱ्याची दीड एकर केळी बाग जमीनदोस्त. वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्याला बसला लाखो रुपयांचा आर्थिक फटका. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
दत्तात्रय विठोबा कदम पापरी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर. गट नंबर पाचशे त्रेपन्न दीड एकर केळी ऐंशार आणि केळी जैनच्या त्या केळीची रोपं अं, पंचवीस रुपयाला एक रोप असं करून अं, बावीसशे रोपं आणली ती ती टोटल त्यांचं खर्च झालता एक पंचावन्न लाख पंचावन्न हजार पंचावन्न हजार तीन आणि केळी आतापर्यंत दहा महिने सांभाळायला कमीत कमी सव्वा ते दीड लाख रुपये माझे गेले तर आणि सगळा खर्च टोटली दोन दोन सव्वा दोन लाख झालेला आहे तरी.
दोन अडीच लाख
आणि आता केळी उतरायला पंधरा रुपये वीस रुपयानं दिली त्या आ, एक बावीस ते तेवीस टन माल निघल म्हणलं व्यापारी. मी म्हणलं ठीक आहे म्हणलं ठरलं होतं सगळं झालं. आज अवकाळी पाऊस आल्यामुळं अचानक व चक्रीवादळ झाल्यामुळं माझी भुईसपाट अं, पूर्ण झा झाले. आता तरी मला शासनानं काहीतरी माझा निर्णय घ्यावा योग्य ते निर्णय.
काय किती टन माल निघाला असता यातून?
पंचवीस टन.
आणि किती लाखाचं नुकसान झालं?
दहा दहा बारा लाखाचं झाली.
काय काळजी घेतली होती तुम्ही या बागेची?
बागेसाठी आधी पहिलं खत घातला होता अं, शेणखत घातले अं, जवळजवळ अं, वीस पंचवीस अं, बॅगा बॅगा खताच्या परत दुसरं शेणखत काय आहे खर्च ल- लय आहे पाणी आहे हे सगळं.
बॅगा.
आता ह्याचं कसं पाण्याचं नियोजन कसं केलं होतं उन्हाळ्यात?
पाणी विहिरीवरून पाणी ब- बोर चालला म्हणून सौर ऊर्जा के- टाकला तर सौर ऊर्जावरून त्याचं ते चालू करून त्याच्यावर चालू करून भिजवतो या.
आता व्यापाऱ्याला किती रुपयाला विकली होती?
आता व्यापाऱ्याला वीस रुपये टनानं विकली होती, वीस रुपये किलो विकली होती आता
आता बाग पडली तर व्यापाऱ्याशी काय बोलणं झालं?
आता व्यापारी माझं कालचं ते ठरलं होतं बाबा, काल ठरलंय वीस रुपयानं आणि आता मला मी त्याला फोन करून सांगितलं, त्याला फोटो टाकलं भुईसपाट मला मला नको रे बाबा म्हणला, ते तिकडे तुमची काय करा जावं म्हणला. आता त्याला काय करू, पिचकले सगळं म्हणला, मी काय करू म्हणला, ते नको म्हणला. मग
अं, प्रशासनाकडून कोण आलं? तलाठी वगैरे आलं
तलाठी भाऊसाहेब आलते आणि कोतवाल बी आलते.
काय केलं त्यांनी नेमकं?
त्यांनी येऊन पंचनामा केला माया बांधावर येऊन पंचनामा केले माझ्याशी चर्चा केली पाणी केली चर्चा केली धीर दिला त्यांनी मग हा आम्ही वर सांगतो म्हणले
पाणी केली काय काय काय.
आता ह्या मालाचं काय?
आता ह्या मला काय किंमत नाही ना आता काय सगळं डा- हे झाल्यामुळे आता काय
जनावरा पुढं.
जनावर सुद्धा खात नाही त्याला आता इतके किती आहे एवढं खाय त्या चाळीस चावरी तीस पस्तीस चावरीच आहे याला.
काय करणार आता याचं?
आता काय हे का- का हाताला आल्या तोंडाला घास गेला वाया गेला सगळा म्हणायचं काय आता काय त्याला काही ह्याचा हीच नाही ना, उपयोगच होत नाही काय.
शासनाला काय आव्हान करा?
शासनाला काय माझी पाहणी करून आहे माझा निर्णय मला माझी भरपाई द्यावी हीच माझी विनम्र विनंती आहे, बाकी काय माझा विचार व्हावा.
आता झालं.